काय प्राइस आहे याची? साडेसहा. त्या बाजूला साडेसहा. स्वामीचं काय मित्रा आहे प्राइस? सहा हजार. तो पण
ही साडेचार हजार.
ही साडेचार. ऐंशी रुपये, एकशे वीस. पण यावेळेला वेगवेगळे व्हरायटी आहेत बघा. कलर पण भारी भारी आहेत.
ऐसा पाँच, ऐसा पाँच, ऐसा पाँच, ऐसा पाँच.
पंधराशे रुपये. हा आठ गणपतींचा आठशे रुपये.
Ganeshotsav जवळ आलाय आणि dadar market म्हणजे डेकोरेशनसाठी लागणाऱ्या वस्तूंचं हबच. चला तर पाहूया यंदा या मार्केटमध्ये काय काय नव्या डेकोरेशन आयडियाज किंवा वस्तू मिळतात.
कसे आहेत? हा दहा रुपये एक. हे कसे आहेत? पाचशे. किती फूट आहे?
चार बाय आठ.
असं चार, असं आठ. हे कसे आहेत?
शंभर.
एक.
हा एक.
आणि हे
साडे पंधराशे.
साडे पंधराशे.
हा साडे पंधराशे.
व्हरायटी आहे एकदम. हे
ही अठराशे.
अठराशे. इथे माळा आहेत. एकशे वीस रुपये जोडी. ही दीडशे रुपये. अशा वेगवेगळ्या जोड्या आहेत बघा. एकशे वीस, तीनशे रुपये जोडी. हे पण आहे बघा, मोठी आहे. ही छोटी आहे बघा. वरून बघा, आठ फूट आहे ही. तीनशे रुपये जोडी. साडेतीन हजार रुपये पुट्ट्याच आहे.
एकसष्ट करून डिस्काउंट.
हे दाखवा एकदा. साडेतीन हजार.
याचे तीन फोल्ड होत आहेत.
छोटं पण आहे. कसं असतं हे?
Two hundred
काय दोनशे रुपये मीटर. कसं रे हा मीटर?
अडीचशे रुपये मीटर.
हा अडीचशे रुपये मीटर आहे. मस्त कलर कलर आहे. वेलवेट भारी वाटतं. किती बाय किती आहे हा? असा किती आहे? आणि असा पाच. किती रुपये? अठराशे. यांच्याकडे रेडी आहेत, पण यावेळेला वेगवेगळे व्हरायटी आले बघा. हे पण काय अडीचशे रुपये. मस्त आहे. कलर पण भारी भारी आहेत. हा पण कलर मस्त आहे, व्हाईट. हा कसा आहे मीटर?
ये दो सौ रुपये मीटर है.
हा दोनशे रुपये.
ऐसा पाँच, ऐसा पाँच, ऐसा पाँच, ऐसा पाँच, चार होता है.
अठराशे रुपये.
पंद्रह.
पंधराशे रुपये. पाच बाय पाचचा चौकोन पंधराशे रुपये. मस्त आहे. कशी आहे रे एक माळ? अडीचशे रुपये जोडी. हार बीर आहे एकदम.
छोटे मोठे आर्टिफिशियल हार्स. कसे होते हे? दीडशे. आणि हे मोठेवाले साडेतीनशे रुपये. हा मोर कसा आहे हो? जोडी आहे का?
हाँ हाँ, छोटा वाला आठ सौ, बड़ा वाला.
छोटा कुठे आहे याच्यात? मोठाच आहे. अच्छा, इकडचा छोटा आहे. हे बघा, हे इथून हे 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 चोवीसशे रुपये पूर्ण सेट. हे बघा आठशे रुपये. छोटी पण आहे सहाशे रुपये. मोठी आहे, मोठी महाराजांचा आहे बघा आठशे रुपये. म्हणजे आठशे रुपये. याच्यामध्ये मोठेवाले आहेत का? हीच साईज आहे ती सहाशे रुपये. दोन फुटाच आहे हजार रुपये. चार फुटाचा आहे बघा हजार रुपये.
हमारे कोलकाता
मस्त तीनशे तीनशे रुपये. काय प्राइस आहे याची? साडेसहा. आणि त्या बाजूला साडेसहा. स्वामीचं काय मित्रा आहे प्राइस? सहा हजार. तो पण
ही साडेचार हजार.
ही साडेचार, पाच हजार, ही पाच हजार, ती मधली ही सात हजार. हा कसा हा?
हा चार हजार.
चार हजार. हे स्वतः बनवलंय का तुम्ही घरी?
तो सेट आहे पूर्ण आठ गणपती. हा हजारचा आहे सेट आणि हा आठशेचा आहे.
हा
आठ गणपती
हा आठ गणपतींचा आठशे रुपये
सेट आहे अष्टगिरी. हां, आणि हा हजार आहे. हजार आठ गणपती.
आणि हा हजार रुपये. मस्त आहे. तुम्ही असे ऑर्डर पण घेता काय?
ऑर्डर पण घेतो.
या दादानी बनवलंय बघा, घरी बनवून इथे विकायला आणलेत ना. <coughs> नंबर सांगाल काय तुमचा?
अं, माझा नंबर आहे eight two nine one five two eight nine five.
तुम्ही ऑर्डर देऊ शकता असे ना? कुठपर्यंत होईल होम डिलिव्हरी?
मुंबईमध्ये कुठे पण विठ्ठल, छत्रपती शिवाजी महाराजांचं ते पण बॅकग्राऊंड किंवा शंकराचं ते पण बनवून देऊ.
मुंबईमध्ये कुठे? हा हा ते पण बनवतो तू. या नंबरवर त्याला व्हॉट्सअप केलं तर सांगू शकता ना. ठीक आहे, चालेल. चला, पाठी आम्ही बॅकड्रॉप मोराच्या पिसाचं करणार आहे. तर या दादाने आम्हाला सगळे दिले दोनशे पीस घेतोय मी आता इथे.